100 हेडलाईन्स पाहूया. सोलापूरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. अतिवृष्टी बाधित आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 मदत द्या या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. Thackeray सेनेचं आंदोलन म्हणजे शेतकऱ्यांच्या मदतीवर नौटंकी, भाजप माध्यम प्रमुख नवनाथ बन यांची टीका. देवाभाऊंच्या मदतीनंतर Thackeray सेनेचं आंदोलन म्हणजे भुई थोपटण्याचा कार्यक्रम, बन यांचा टोला. पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 द्या अशी घोषणा देत ठाकरेंच्या शिवसैनिकांचं आंदोलन. छत्रपती संभाजीनगरमध्येही ठाकरेंच्या शिवसेनेचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवेंच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 देण्याची मागणी. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी धाराशिवमध्ये भव्य मोर्चा. महिलांचा पारंपरिक वेशभूषा करत मोठ्या प्रमाणात सहभाग. आमचा समाज मागास आहे हे सरकारला दाखवण्यासाठी अशी वेशभूषा केल्याची माहिती. राष्ट्रवादीच्या आमदारांच्या बैठकीत Ajit pawar आणि छगन भुजबळांचं नाराजी नाट्य रंगलं. अजित पवारांनी भुजबळांसमोरच नाराजी व्यक्त केली. भुजबळांनी मराठा जीआर संदर्भात मांडलेल्या भूमिकेवरून अजित पवारांनी खडे बोल सुनावले. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी 17 ऑक्टोबरला बीडमध्ये मंत्री Chhagan bhujbal यांची महाएल्गार सभा. पुरामुळे 28 सप्टेंबरला होणारी सभा रद्द करण्यात आली होती. Chhagan bhujbal बावचळलेत, मराठ्यांच्या पोरांचं कसं वाटोळं होईल याची ते वाट पाहतायत, जरांगेंची टीका. ओबीसीतल्या छोट्या छोट्या जातींना भुजबळ फूस लावतायत, जरांगेंचा आरोप. नवी मुंबईतील नव्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आज पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit pawar उपस्थित राहतील. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देण्याचा प्रस्ताव उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच घेण्यात आला, संजय राऊतांची प्रतिक्रिया. तर दिबांचं नाव हा Maharashtra तील भूमिपुत्राचा सन्मान असल्याचीही राऊतांची प्रतिक्रिया. भूमिपुत्रांवर बोलण्याचा अधिकार संजय राऊतांनी गमावलाय, नवनाथ बन यांचं प्रत्युत्तर. भूमिपुत्रांच्या जमिनी लाटणाऱ्यांनी भूमिपुत्रांवर गळा काढणं म्हणजे विनोद, D.b. patil विमानतळाचं श्रेय फडणवीसांनाच, नवनाथ बन यांचं वक्तव्य. काम अपूर्ण असताना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन, काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांची टीका. पंतप्रधानांच्या कार्यक्रमावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा बहिष्कार. विमानतळाला दिबा पाटलांचं अधिकृतपणे नाव नसल्यानं उद्घाटन सोहळ्याला गैरहजर राहणार.
नवी मुंबई विमानतळासोबतच भूमिगत मेट्रो 3चं देखील आज उद्घाटन होणार. वरळी ते कफ परेड मेट्रोचा शेवटचा टप्पा खुला केला जाईल. त्यामुळे सिप्स ते कफ परेड असा भूमिगत मेट्रोनं पूर्ण प्रवास करणं मुंबईकरांना शक्य होईल. अरविंद सावंतांचा दावा असा की आपल्याला मेट्रोच्या कार्यक्रमाचं निमंत्रण नाही. नवी मुंबई विमानतळाच्या उद्घाटनाची निमंत्रण पत्रिका आली पण ते आपल्या अखत्यारीत नसल्यानं आपण जाणार नसल्याचं सावंतांकडून स्पष्ट. शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हावर 12 नोव्हेंबरला सुनावणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यानं लवकर सुनावणी घ्या. Thackeray सेनेच्या कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद. 12 नोव्हेंबरला सुनावणी करू. न्यायमूर्ती सूर्यकांत भुयान आणि NK Singh यांच्या पीठाचा निर्णय. चंद्रपूरमधील भद्रावती तहसील कार्यालयात विषप्राशन करून आत्महत्या करणाऱ्या परमेश्वर मेश्राम यांचा मृतदेह अजूनही शवागारातच. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत कुटुंबियांनी मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला. मृत्यूस खासदार प्रतिभा धानोरकर जबाबदार असल्याचा आरोप. दरम्यान आपल्यावरचे आरोप बिनबुडाचे, प्रतिभा धानोरकरांनी आरोप फेटाळले. खरंच सातबारा शेतकऱ्याच्या नावानं असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश द्यावेत. अनिल भाऊंच्या नावानं जमीन आहे, धानोरकरांची प्रतिक्रिया. बदलापुरातल्या शाळेतलं लैंगिक शोषणाचं प्रकरण, अक्षय शिंदेचं एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांना क्लीन चिट. शाहरुख खानच्या रेड चिली प्रोडक्शनला आणि नेटफ्लिक्सला दिल्ली हायकोर्टाची नोटीस. समीर वानखेडे यांच्या याचिकेवर निर्णय. बॅड्स ऑफ बॉलिवूड सिरीजद्वारे बदनामी केल्याचा समीर वानखेडेंचा आरोप. पुढची सुनावणी 30 ऑक्टोबरला होईल. सोन्याचा भाव प्रति तोळा 1,25,000च्या पार. आज सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 1,25,452 रुपयांवर. चांदीचे दर प्रति किलो 1.5 लाखांच्या पार, प्रति किलो 1,55,300 वर. बेकायदेशीर बांधकामं करून नागरिकांना लुटणाऱ्या टिपू पठाण टोळीतील गुन्हेगारांची बँक खाती गोठवली. लाखोंचा मुद्देमाल जप्त. बेकायदेशीरपणे बांधकामं तोडण्याची कारवाई सुरू. सोलापुरातील समर्थ सहकारी बँकेवर आरबीआयकडून पुढील 6 महिन्यांसाठी निर्बंध. बँकेच्या सध्याच्या आर्थिक स्थितीचा विचार करता ठेवीदारांना त्यांच्या खात्यातून पैसे काढण्यास देखील आरबीआयकडून मनाई. सोलापुरात Samarth bank च्या दमाणीनगर शाखेमध्ये ठेवीदारांची गर्दी. रिझर्व्ह बँकेनं निर्बंध घातल्याचं कळताच ठेवीदारांची गर्दी वाढली. बँक कर्मचाऱ्यांकडून ठेवीदारांची समजूत घालण्याचा प्रयत्न. नाशिकच्या खड्ड्यांवरून ठाकरेंच्या शिवसेनेचं अनोखं आंदोलन. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेश बडवे यांनी आओ दिखाऊ तुम्हें नाशिक में खड्डा अशा आशयाचं विडंबन गीत गात ते सोशल मीडियात व्हायरल केलंय.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टकडून पूरग्रस्तांसाठी 1 कोटींचा निधी, तर सुवर्णयुग सहकारी बँकेकडून देखील 25 लाख रुपयांची मदत. मुख्यमंत्री सहाय्यता निधीला मदत सुपूर्द. प्रसाद दाणी, ऋतुराज फडके, श्रेयस राजेसह मराठी कलाकारांनी एकत्र येत पूरग्रस्तांना मदत केली. बीड जिल्ह्यातील हिंगणी खुर्द, जेबा पिंपरी, शिरापूर, कपिलधारवाडीसह आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये जात 700 कुटुंबियांना जीवनावश्यक वस्तूंच्या किटचं वाटप करत मदतीचा हात दिला. साखर कारखान्याचे काटे तपासणारी यंत्रणा धूळखात. मुख्यमंत्री फडणवीसांनी काटामारी करणाऱ्या साखर कारखान्यांना चांगलाच दम भरला. राज्य सरकारकडून ही काटामारी होत असल्याची कबुली देण्यात आली आहे. मालेगावात अतिवृष्टीग्रस्त भागांमध्ये शेतशिवारात जाऊन खासदार शोभा बच्छाव यांच्याकडून नुकसानाची पाहणी. संपूर्ण पाहणीचा अहवाल प्रदेश कार्यालयामार्फत राज्यपालांना सादर करणार असल्याची बच्छाव यांची माहिती. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात केळीच्या बाजारभावात प्रचंड चढउतार. पूर्वी 40,000 रुपये टनावर पोहोचलेला भाव आता 28,000 रुपये टनावर. भंडाऱ्यात आधी पावसामुळे नुकसान झालेल्या भात पिकावर आता तुडतुडा रोगाचा प्रादुर्भाव. शेकडो हेक्टरवरच्या भातपिकाची नासाडी. महागडी औषध फवारणी केल्यानंतरही भातपीक वाचवण्यात शेतकरी अयशस्वी. गोंदियातील गोठणगाव वनक्षेत्रात 22 सप्टेंबरपासून वास्तव्याला असलेल्या हत्तीच्या कळपाचा परतीचा प्रवास सुरू. इळदा आणि जुनेवाणी गावामध्ये धान पिकाचं नुकसान देखील या हत्तीच्या कळपानं केलं होतं. मुल्हेरच्या उद्धव महाराज मंदिरात रासक्रीडा उत्सव रंगला. वृंदावन, मथुरा आणि मुल्हेर या तीनच ठिकाणी रासक्रीडा उत्सव साजरा होतो. उत्सवाला 700 वर्षांची परंपरा. बीडच्या अंजनवती गावात शेतीच्या वादातून महिलेला बेदम मारहाण. भावकीतील चौघांकडून मारहाण करताना महिलेचे पाय तोडण्याचा प्रयत्न. याआधीही आरोपींनी 3 महिलांवर अशाच पद्धतीनं प्राणघातक हल्ला केल्याची माहिती. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील दिघंचीमध्ये 13 वर्षीय विद्यार्थ्याची घरात गळफास घेऊन आत्महत्या. सहामाही परीक्षेतील पहिला पेपर अवघड गेल्यानं त्यानं टोकाचं पाऊल उचललं. सोलापुरात वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या एका तरुणीची गळफास घेत आत्महत्या. जुने सोलापुरातील IMS शाळेसमोरचा प्रकार. आत्महत्येमागचं कारण अद्यापही अस्पष्ट. बेळगाव खानापूर नंदगड मार्गावर 2 ट्रक एकमेकांना धडकून अपघात. अपघातामध्ये एक ट्रक चालक गंभीर जखमी. छत्रपती संभाजीनगर शहरातील धक्कादायक घटना. मोकाट कुत्र्याच्या चाव्यानं चिमुकल्याचा मृत्यू. शहरातील जुना मोंढा परिसरातला प्रकार.
घाटकोपरमधील पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणी 2 पोलिसांना कारावास, दोघांनाही प्रत्येकी 7 वर्षांची शिक्षा, 1-1 लाख रुपयांचा दंड. मुंबईतल्या सीबीआयच्या न्यायालयानं शिक्षा ठोठावली. 2009ला आरोपीचा मृत्यू झाला होता. नाशिकमध्ये हत्येचं सत्र सुरूच. प्रॉपर्टीच्या वादातून एकाची हत्या झाल्यानंतर सातपुरामध्ये नशेत मुलाकडून आईची हत्या. तर या घटनेला 12 तास देखील उलटत नाहीत तोपर्यंत वृद्ध महिलेला तिच्याच मुलानं गळा दाबून मारलंय. परभणी उड्डाण पुलावरील पादचारी मार्ग 3 महिन्यांपासून खोदलेला, त्यात ठिकठिकाणी खड्डे पडलेले असल्यानं वाहन चालकांची कसरत, धुळीमुळेही वाहन चालकांना त्रास, लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची मागणी. सोशल मीडियावर रील्स बनवून गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणाऱ्यांना नाशिक पोलिसांचा दणका. गुन्हेगारीचा बालेकिल्ला या आशयाचे रील्स व्हायरल, रील्स स्टारवर पोलिसांची कारवाई. मीरा भाईंदर परिसरातील नागरिकांना फसवून लाखोंचे मोबाईल खरेदी करणाऱ्या एका आंतरराज्य सायबर टोळीचा पर्दाफाश. कारवाईमध्ये 107 मोबाईल फोन, 4 लाख रुपये रोख रक्कम असा एकूण 50,58,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. रत्नागिरीच्या दापोली तालुक्यातील समुद्र किनारपट्टी भागात अंडरग्राऊंड केबल टाकण्याच्या कामाला वेग. किनारपट्टी भागात वारंवार येणाऱ्या चक्रीवादळामुळे वीज पुरवठा खंडित होत असल्यानं महाविकास आघाडी सरकारच्या काळात अंडरग्राऊंड केबल टाकण्याच्या कामाला वेग आलाय. राज्यातील ॲप आधारित कॅब, टॅक्सी, रिक्षांचा उद्या एकदिवसीय बंद. परिवहन विभागातील भ्रष्टाचाराकडे Maharashtra दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान मोदींचं लक्ष वेधण्यासाठी बंद. बिहारमध्ये तेजस्वी यादव 2 मतदारसंघातून निवडणूक लढण्याची शक्यता. राघोपूर आणि फुलपरास मतदारसंघातून तेजस्वी यादव निवडणूक लढवण्याची शक्यता. भाजपनं जास्त जागा जिंकल्या तरी नितीश कुमारच बिहारच्या मुख्यमंत्रीपदी कायम राहणार, भाजपचे प्रवक्ते आणि खासदार सुधांशू त्रिवेदी यांचं विधान. बालरुग्णांसाठी असलेल्या सिरप या प्रवर्गातील औषधांची विक्री डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय करू नये, राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनाचे राज्यातील सगळ्या किरकोळ औषध विक्रेत्यांना निर्देश. मनी लॉन्ड्रिंगच्या संशयावरून देशभरात 15 ठिकाणी ईडीचे छापे. बनावट कॉल सेंटरवर कारवाई. कॉल सेंटरच्या कारवाईत ईडीला क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून परदेशी ग्राहकांशी लाखो अमेरिकी डॉलरमध्ये आर्थिक व्यवहार केल्याचं आढळून आलंय. केदारनाथ धाममध्ये जोरदार बर्फवृष्टी. या बर्फवृष्टीचा आनंद घेण्यासाठी आणि भोलेबाबांचं दर्शन घेण्यासाठी भाविक केदारनाथमध्ये दाखल. आतापर्यंत 16 लाखाहून अधिक भाविकांनी भोलेबाबांचं दर्शन घेतलं. जिल्हा प्रशासनाकडून प्रवाशांना उबदार कपडे घेऊन प्रवास करण्याचं आवाहन. हिमाचल प्रदेशातील लाहोल स्पिती जिल्ह्यात दुसऱ्या दिवशीही बर्फवृष्टी, त्यामुळे तापमानात लक्षणीय घट. बर्फवृष्टीमुळे सामान्य जनजीवन विस्कळीत. जिल्ह्यातील बहुतेक भागात वीज पुरवठाही खंडित.
धरमशालामध्ये 2 दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसात धौलाधार टेकड्या बर्फाच्या पांढऱ्या चादरीनं झाकल्या गेल्या. सखल भागातही थंडी वाढली. तुर्कीतील कोन्या शहरातून एका भीषण रस्ते अपघाताचा व्हिडिओ समोर आलाय. एका कारनं दुसऱ्या कारला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये रस्त्यावर उभ्या असलेल्या व्यक्तीचाही जागीच मृत्यू झालाय. पाकिस्तानमधून ड्रोनद्वारे अंमली पदार्थांची तस्करी होण्याच्या घटनेत वाढ. अंमली पदार्थ प्रतिबंधक विभागाच्या अहवालातून माहिती समोर. 2021 मध्ये केवळ 3 तर 2024 मध्ये अशा 179 घटनांची नोंद. युक्रेनचा रशियावर आत्मघाती ड्रोनद्वारे भीषण हल्ला. रशियानं 5 ऑक्टोबरला युक्रेनवर 50 क्षेपणास्त्र आणि 500 ड्रोनद्वारे मोठा हल्ला केला होता. त्याला उत्तर म्हणून युक्रेननं रशियातील लष्करी तळ आणि तेल शुद्धीकरण कारखान्यांना लक्ष्य केलंय. आज 93वा वायुदल स्थापना दिन. त्यानिमित्त गाझियाबादच्या हिंडन एअरबेसवर शानदार सोहळा. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानी एअरबेस, दहशतवादी तळ यांना लक्ष्य करणाऱ्या फायटर पायलट्स आणि शूरवीर हवाई योद्ध्यांचा आज सन्मान. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार Rohit sharma नं तब्बल 10 किलो वजन घटवलंय. ऑस्ट्रेलिया दौऱ्यापूर्वी रोहितनं अविश्वसनीय बदल घडवलाय. अभिषेक नायरच्या मदतीनं रोहितनं हे वजन घटवलंय. भारताची स्टार फलंदाज Smriti mandhana ICC महिला एकदिवसीय फलंदाजांच्या क्रमवारीत 791 गुणांसह अव्वल स्थानी कायम. महिला एकदिवसीय विश्वचषकात 2 सामन्यात निराशाजनक कामगिरीनंतरही पहिलं स्थान कायम. इंग्लंडची नेट स्कीवर दुसऱ्या स्थानी. Kantara chapter 1 या चित्रपटाचा बॉक्स ऑफिसवर बोलबाला. चित्रपटानं कमाईचा 268 कोटींचा टप्पा पार केलाय. कांतारापेक्षा कांतारा चॅप्टर 1 अधिक दमदार असल्याच्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया. बातम्यांचा वेगवान आढावा घेतल्यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेण्याची वेळ झाली आहे. पाहत रहा Abp माझा.